नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी पालकांना किंवा काही विद्यार्थ्यांच्या आम्हाला फोन आले की सर, काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजे काय, काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये विद्यार्थ्यांना कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात व काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये महाराष्ट्र राज्याची काउन्सिलिंग प्रोसेस आणि सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेस याच्यामध्ये काय फरक आहे, ह्या सर्व गोष्टी सांगण्याचा आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्वक गोष्टीसाठी ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जेवढे कट ऑफ संदर्भातले असतील किंवा डॉक्युमेंट संदर्भातील असतील, जेवढे व्हिडिओज आहेत तेवढे सर्व व्हिडिओज तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील. सर्वप्रथम सर्व पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कुठल्याही MBBS, BMS, BDS किंवा BHMS कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला काउन्सिलिंग प्रोसेस माहित असणं गरजेचं आहे. काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजे या प्रोसेस थ्रू तुम्हाला तुमच्या स्वप्नातील मेडिकल कॉलेज मिळू शकतं. ही प्रोसेस पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं पार पडली जाते. याच्यासाठी तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना मी 85% स्टेट कोटा म्हणजे स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस, महाराष्ट्र राज्याची जी स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस आहे याच्या संदर्भात तुम्हाला मी या ठिकाणी माहिती देणार आहे. 85% स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस म्हणजे यामध्ये 85% सीट ज्या असतात त्या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांचं डोमासाईल सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्याचं आहे या विद्यार्थ्यांना या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करता येतं. या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे सर्वप्रथम 10वीचं मार्कशीट, 12वीचं मार्कशीट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्याचबरोबर नीटचा ऍप्लिकेशन फॉर्म, नीटचं ऍडमिट कार्ड आणि नीटचा निकाल लागल्यानंतर नीटचा रिझल्ट, ह्या नीट संदर्भात व मार्कशीट संदर्भातले तुम्हाला डॉक्युमेंट्स लागतात. कास्ट कॅटेगरी वाईज डॉक्युमेंट वेगवेगळे आहेत. जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल, म्हणजे जर तुम्ही SCBC, OBC, SC, ST, NT1, NT2, VG, SBC कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांकडे त्यांचं caste certificate, non creamy layer certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तसंच जे विद्यार्थी ओपनमध्ये आहेत त्यांच्याकडे कोणतंही कास्ट सर्टिफिकेट त्यांना द्यायची गरज नाहीये. फक्त EWS कॅटेगरीतील विद्यार्थी जे असतील त्यांच्याकडे 1 एप्रिल 2025 नंतरचं EWS certificate असणं गरजेचं आहे. दुसरं, जे विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये अदर रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात त्या रिझर्व्ह कॅटेगरीतील विद्यार्थ्यांकडे सुद्धा इन्कम सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, जे इन्कम सर्टिफिकेट 3 वर्षाचं असणं त्यांच्याकडे गरजेचं आहे. आता जे SC आणि ST कॅटेगरीतील विद्यार्थी आहे यांच्यासाठी इन्कम सर्टिफिकेटची कोणतीही अट नाहीये. दुसरं, तुमच्याकडे सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांकडे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट पाहिजे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचे गॅप आहेत अशा विद्यार्थ्यांकडे गॅप सर्टिफिकेट देखील असणं गरजेचं आहे.
सर्व विद्यार्थ्यांकडे महाराष्ट्र राज्यातील डोमासाईल सर्टिफिकेट असणं अत्यंत गरजेचं आहे. हे सर्व ज्यावेळेस तुम्ही डॉक्युमेंटची पूर्तता करता, त्यावेळेस तुम्ही महाराष्ट्र राज्याचा 85% स्टेट कोट्याचा फॉर्म भरण्यासाठी इलिजिबल होता. याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील तमाम MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS आणि फिजिओथेरपी ह्या सर्व कॉलेजमध्ये तुम्ही काय करू शकता, तुमचा प्रवेश करू शकता. या प्रवेश प्रक्रियेची जी सुरुवात असते, तुमच्या नीटच्या एक्झाम नंतर ह्या प्रवेश प्रक्रियेची सुरुवात होते. याच्यामधून तुम्ही तुमच्या कास्ट कॅटेगरी वाईज तुमच्या स्वप्नातील कॉलेजमध्ये ऍडमिशन घेऊ शकता. हा होता महाराष्ट्र राज्यातील 85% स्टेट कोट्याचा प्रोसेस. आता हे प्रोसेस महत्वाची का आहे किंवा या प्रोसेससाठी तुम्हाला काउन्सिलिंग लावणं का गरजेचं आहे? तर आम्ही आमच्या अनुभवानुसार तुम्हाला तुमच्या मार्कवर कोणत्या कोणत्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू शकतं, गेल्या वर्षी ह्या कॉलेजचा कट ऑफ किती राहिलेला आहे, मागच्या 3 वर्षापासून किंवा 5 वर्षापासून ह्या कॉलेजचा कट ऑफ किती राहिलेला आहे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला देतो. त्याचबरोबर तुमचा फॉर्म भरण्यापासून ते तुमचं कॉलेज तुम्हाला मिळेपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आपण आपल्या या काउन्सिलिंग मार्फत करतो. काउन्सिलर म्हणजे तुम्हाला तुमचं योग्य कॉलेज मिळवून देणारा मधला माणूस, लक्षात घ्या. त्यामुळं ही प्रोसेस महाराष्ट्रामध्ये कुणालाही ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्याकडे तुमच्या कॅटेगरीचे डॉक्युमेंट आणि दुसरं म्हणजे तुमच्या कास्ट कॅटेगरी वाईज तुमचं सगळे डॉक्युमेंट्स प्लस तुम्हाला ऍडमिशन जर घ्यायचं असेल तर तुमच्याकडे सर्व ज्या गोष्टी आहेत सीईटी सेलच्या प्रमाणे सर्व गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकता. दुसरं आहे ते central counselling process. Central counselling process म्हणजे 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जेवढे काय प्रायव्हेट किंवा प्रायव्हेट नाही, जेवढे काय गव्हर्नमेंट किंवा सेमी गव्हर्नमेंट किंवा डीम कॉलेजेस आहेत, या कॉलेजमध्ये तुम्ही central counselling process through admission करू शकता. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर तुमच्याकडे सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करू शकता. सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर तुम्हाला सेंट्रलच्या ज्या इन्स्टिट्यूट आहेत त्याच्यामध्ये एम्स असतील किंवा जे सेंट्रल युनिव्हर्सिटीज असतील किंवा जिपमर असेल, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असेल, अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी असेल, अशा ज्या central university plus deemed college याच्यामध्ये तुम्हाला काय करतो, प्रवेश करता येतो. ह्या सर्व गोष्टींची माहिती आम्ही आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत देतो. तर पालकांना एक गोष्ट लक्षात असणं गरजेचं आहे, काउन्सिलिंग खूप महत्वाचे आहे. तुम्हाला जर तुमच्या मार्कावर कोणतं कॉलेज तुम्हाला मिळतं हे जर तुम्हाला माहीत असेल पहिल्यापासून, तर तुम्ही निश्चिंत राहू शकता. जर तुम्हाला क्वालिफाईंग मार्कपेक्षा पण कमी मार्क्स असतील तर तुम्हाला कोणते कोणते अदर स्टेटमधले ऑप्शन्स आहेत हे सुद्धा तुम्हाला आम्ही आत्तापासूनच सांगतो. त्यामुळं काउन्सिलिंग लावणं खूप गरजेचं आहे. काउन्सिलिंग लावल्यानंतर तुम्हाला एक चांगला मार्गदर्शक तुम्हाला मिळतो, जो तुम्हाला त्याच्या एक्सपिरियन्सनुसार सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. पालकांनी सर्व सांगितलेले डॉक्युमेंट्स, त्याचबरोबर सर्व सांगितलेल्या गोष्टी या काळजीपूर्वक ऐकायच्या आहेत. आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवायचा आहे. तसंच आत्ता आपली पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंगमध्ये तुम्ही सामील झाल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र प्लस बाहेरच्या राज्यातील सर्व कॉलेजची कट ऑफ, त्याचबरोबर सर्व कॉलेजचं गेल्या वर्षीचं कट ऑफचं प्रिडिक्शन, ह्या वर्षी तुम्हाला कोणत्या कॉलेजमध्ये मार्गदर्शन किंवा मार्क्सवर तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं, त्या सर्वांचं मार्गदर्शन आम्ही आमच्या ब्राईट फ्युचर मेकर्स मार्फत करतो. तर पालकांनी लक्षात घ्यायचं आहे, लवकरात लवकर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे आणि तुमची अजून काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली विचारू शकता. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.